अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया, म्हणजे वास्तविक भंडाराच आहे, गोंदिया हा नवीन जिल्हा आहे पण मूळ जिल्हा भंडारा. या समितीमधील तरुण कार्यकर्त्यांनी, जे नुसते तरुणच नाही आहेत तर विचार करणारे आहेत, अशा या कार्यकर्त्यांनी आरक्षण संवाद, आपल्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी विचार विनिमय सभा आयोजित केलेली आहे. आणि या सभेचं अध्यक्षपद मला नाही नाही म्हणता त्यांनी बहाल केलं, याबद्दल मी सुरुवातीलाच सर्वांचे आभार मानतो. आपण एकंदरीत विचार केला आपल्या समाजाचा किंवा एकूणच समाजाचा, तर आपल्याला असं दिसून येते, आरक्षणाची बात जेव्हा निघते तेव्हा शाहू, फुले, सावित्रीबाई, सयाजीराव गायकवाड, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण विसरू शकत नाही. आणि त्याच्यासोबत आपल्या समाजाचे जतीरामजी धर्वे, स्वातंत्र्य संग्राम सैनिक, यांना आपण विसरू शकत नाही. सर्वप्रथम मी त्यांना विनम्र वंदन करतो आणि या मंचावर या सभेच्या निमित्ताने अनेक मित्रांशी, आपल्या समाजातील मित्रांशी, स्नेहांची भेट झाली, हे माझे भाग्य समजतो. या ठिकाणी उपस्थित डॉक्टर मालगावे साहेब, कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर नामने, प्राध्यापक योगेश दुधपचारे, प्राध्यापक जनार्दन नागपुरे, निवृत्त प्राचार्य के. एन. नामने सर, जे एकलव्य सेनेचे संस्थापकही आहेत, व्हीजेएनटीसाठी ज्यांचं फार मोठं कार्य आहे आणि सतत ते फिरत असतात, ते आमचे बंधू दीनानाथ वाघमारे. दीनानाथ नाव आहे त्यांचं, दीनांचे नाथ आहेत ते आणि ते नावाप्रमाणे कर्तृत्व आहे त्यांचं. याबद्दल त्यांचं म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे आणि होतच आहे त्यांचं अभिनंदन. या विचार विनिमय सभेत आपण बहुसंख्येने उपस्थित झालात समाज बांधव म्हणून, याबद्दल तुम्हा सर्वांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि तुमच्यापुढे बोलताना मला आनंदही होत आहे. यापूर्वीच्या वक्त्यांनी आरक्षणाबद्दल चर्चा केली आणि होणार आहे. मला अतिशय आवश्यक कामाने जात आहे, त्यामुळे अध्यक्षीय भाषण हे चाकोरी सोडून अगोदर होत आहे. जेव्हा आपण आंदोलनाची बात करतो, आंदोलनाच्या गोष्टी करतो, तेव्हा आपण आपली क्षमता काय याचा विचार केला पाहिजे. आपल्या समाजाची क्षमता काय आहे, काय आहे त्याच्यामध्ये विचार केला पाहिजे. तर ढिवर समाज, मी आता आरक्षणाबद्दल बोलत नाही, काही बोलून गेले आणि बोलणारे आहेत. तर हा ढिवर समाज शोषिक आहे, कामगार आहे आणि इमानदारीने काम करणार आहे. चणे, मुरमुरे, फुटाणे, डांगरवाड्या, मासेमारी आणि डुक्कर पालनही त्यांनी केलेलं आहे. या धंद्यामध्ये, या व्यवसायामध्ये इतर जे व्यावसायिक आहेत त्यांच्यापेक्षा अगदी वेगळं पण आहे या व्यवसायामध्ये. कसं मी तुम्हाला सांगतो, एखादा किराणा दुकानदार असेल, मारवाडी असेल, गुजराती असेल, त्याच्या किराणा दुकानातून जो माल तुम्ही आणला तो शुद्ध असेलच याची गॅरंटी नाही. तुम्ही विचारून पहा आपल्या मनाला की अमक्याच्या दुकानातून आपण किराणा आणला, तेल आणलं, ते शुद्ध आहे का?
बिलकुल असणार नाही. आपण घेतो, परंतु आपल्या जवळचे चणे, मुरमुरे, फुटाणे हे शुद्ध असतात, तिथं काही भेसळ नसते. ही इमानदारी फक्त धीवर समाजानं आपल्या व्यवसायात टिकवून घेतलेली आहे, इतर समाजानं शिकली. ही त्याची क्षमता आहे, हे त्याची प्रामाणिकता आहे. आणि हे प्रामाणिकता असल्यामुळे त्याच्यामध्ये ऊर्जा आहे, शक्ती आहे, कोंडलेली आहे, ती बाहेर येणे आवश्यक आहे. आता ती बाहेर कशी आणायला पाहिजे, कशी येईल? तर बाबासाहेबांनी एक महामंत्र दिलेला आहे, सर्वांना माहीत आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. फार साधे शब्द आहेत. या साध्या शब्दांनी क्रांती घडवून आणलेली आहे काही समाजामध्ये. तर शिका म्हणजे काय करा? शाळेत जाऊन अभ्यासक्रमामध्ये आहे ते शिका, कॉलेजमध्ये जाऊन अभ्यासक्रमामध्ये आहे ते शिका. हा एवढासा संकुचित अर्थ नाही शिकामध्ये. तुम्ही मागे वळून पहा तर तुम्हाला असं दिसेल की तुकोबा ज्ञानोबा हे कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये गेले होते? कुणी शिकवलं त्यांना? जळगावची बहिणाबाई चौधरी शाळेत गेलीच नाही, पण तिच्या कवितेवर आमच्यासारखे PhD करण्याच्या मागे लागतात. शाळेत गेलेलीच नाही. गाडगे महाराज आठवते तुम्हाला, निरक्षर. संत तुकडोजी महाराज काय शिक्षण होतं, कुठून शिकले? तर त्यांनी समाजातून शिकलं. शाळा कॉलेज व्यतिरिक्त आपल्या भवतालापासून आपण शिकलो तर जे माहिती आपण मिळवली त्या माहितीचे रूपांतर ज्ञानात होते, हे या उदाहरणाने आपल्याला दिसून येते. म्हणजे आपण शिकायचं कशासाठी, कुठून कुठून आपल्याला ज्ञान मिळू शकते, तर आपल्या भोवतालातून ज्ञान मिळू शकते.
तर थोडंसं मी म्हणजे शिका, संघटित व्हा इथपर्यंत येईपर्यंत एक गोष्ट तुम्हाला सांगतो. मी मुळात शिक्षक आहे. मी मुळातच शिक्षक आहे. 19 वर्षापूर्वी मुख्याध्यापक प्राचार्य या पदावरून निवृत्त झालो आणि या कालावधीमध्ये मी 25 वर्ष पत्रकारिता केली, अगदी निडरपणे, वार्ताहर ते जिल्हा प्रतिनिधी, शिक्षक, वार्ताहर. यामध्ये माझा जो संबंध आलेला आहे आपल्या समाजाशी आणि सर्व समाजाचे, त्यामुळे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जे म्हणतात ना, या प्रत्येक बौद्ध, जैन माझे मित्र आहेत, चांगले मित्र आहेत, घरोबा आहे माझा. शिक्षक असल्यामुळे, पत्रकारिता करीत असल्यामुळे मी साहित्य निर्माण करू शकलो, कविता लिहू शकलो. तर माणसे जोडण्यासाठी शिका हा मंत्र कसं शिकायचं? नुसतं शाळा कॉलेजात नाही तर अनुभवाने शिकायचं, हा मंत्र बाबासाहेबांनी दिला. व्यापक अर्थ दिलेला आहे, गहराई, खूप गहराई असलेला अर्थ त्यांनी दिलेला आहे. आणि त्या माध्यमातून तुम्ही सर्व संघटित व्हा. या ठिकाणी जे तुम्ही आलेले आहात श्रोते म्हणून, कार्यकर्ते म्हणून, यामध्ये भाजपाच्या विचारसरणीचे असू शकतात, काँग्रेसच्या विचारसरणीचे असू शकतात, निषाद पार्टीच्या विचारसरणीचे असू शकतात, आणखी जे जे राजकीय पक्ष आहेत, वंचित वगैरे, त्या त्या पक्षाचे असू शकता तुम्ही. आणखी गाव स्तरावर ज्या समित्या आहेत त्या वेगवेगळ्या विचारांच्या असू शकतात. तसं असूनही तुम्ही या समितीच्या आव्हानानुसार या ठिकाणी आलेला आहे, हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे तुमच्यामध्ये जी ऊर्जा आहे ती ऊर्जा या ठिकाणी एकवटलेली दिसून येते. हा अनुभव तुम्हालाही आला असेल. संघटित व्हा, असं संघटित व्हा. आपण जो एक उद्देश आपल्या पुढे आहे की आपणास आपल्या समाजाला आरक्षण पूर्ववत मिळालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही एकत्र आलेला आहात. गाव पातळीवरचे तुम्ही आपले हेवेदावे सोडून आलेला आहात, पक्षीय राजकारण सोडून आलेला आहात, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं संघटन असंच हवं होतं. ही वानगी तुमच्यामध्ये दिसून येते, तुमच्या उपस्थितीमुळे दिसून येते आणि तेव्हाच मग आपण संघर्ष करू शकतो. आपण जो उद्देश ठरवलेला आहे त्या उद्देशापर्यंत आपण जाऊ शकतो. आणि हा उद्देश प्राप्तीसाठी तरुण कार्यकर्ते मनोज केवट, डॉक्टर माधवन मानकर, गोविंद मखरे, त्याचप्रमाणे साकोलीवरून आलेले शिंदे आणि हे संपूर्ण जी टीम आहे यांनी खूप परिश्रम घेतलेले आहेत एकतेसाठी आणि या लढ्यासाठी. आणि त्यामुळे तुमच्या उपस्थितीमुळे, तुमच्या या तुम्ही त्यांनी केलेले जे आव्हान केले त्या आव्हानाला तुम्ही प्रतिसाद दिल्यामुळे हा जो लढा आहे, संघर्ष फलदायी ठरेल असा विश्वास मला वाटतो. तुम्हालाही वाटत असेल आणि तुम्ही एकमेकांना सहकार्य करीत राहावे अशी नम्र विनंती करतो आणि मी इथेच थांबतो. तुम्ही माझं ऐकून घेतलं थोडक्यात, याबद्दल मी तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा आभार मानतो. जय हिंद, जय भारत.